तू कशाला मारा भाऊ तुझ्यापेक्षा?
So hey guys, good morning. आत्ता सकाळचे वाजले आहेत 9:30 वाजलेले आहेत आणि काल रात्री आपण हळद वगैरे खेळलो आणि रात्री आम्ही इकडेच झोपलो होतो. ठीक आहे, जस्ट आत्ता उठलो आहे आणि आतमध्ये जाऊयात आधी आपण. ऊन इतकं आलेलं आहे. इकडे बघ कोण.
मला नको एक घेऊ बाबा.
मग फोन पाहिजे आला.
आयफोन.
हा?
A few moments later.
पण अगं तुला समजतं ना, तू कशाला मारायचं त्याला?
मार खात घेऊ बसू.
तू कशाला मारा भाऊ
इकडे मम्मीला सांगते. कशाला मारायचं
चपलाने मारताय तिला.
का मारलं तुला?
मी चांगलं म्हणलं तुला दादा आवाज दिला का नाही
तुला ती म्हणत आहे, दादा आवाज दिलाय, दादा आवाज दिलाय.
म्हणलं बाई लहान लेकरांनी कसं काय मी काय कसं काय गप्प बसला म्हणलं. मी म्हणते इथं कोण नाही लहान.
मी म्हणते
आता सासूला सांगते माझ्या.
मार तिला. तू लहान आहे का मोठा आहे का? लहान मोठं कळत नाही त्याला, डायरेक्ट
बसले आतू इथं बसल्या बघ. मारायचं नाही मोठ्यांना,
उलट बोलायचं नाही बाळा, मारायचं नाही.
ते मोठे काय नाही होत जाऊ.
तो माझ्या हातात बाळ होत.
मध्ये बी असलंच होतं. सारखी मारते मला.
ते गोळे बी किती पाहायला लावते बाहेर सासू त्याच्यासमोर जर म्हणलं पाहिजे ना मोठी दिदी आहे ती, तसं नाही केलं पाहिजे ना, असं तसं का नाही गं?
मध्ये बी असलंच होतं.
तिला चप्पल मारायला लागलं म्हणून मी मारलं त्याला. असं वाटलं का त्याला? त्याला तिला असं मारतात.
ए सांग की.
मी नाही ठेवली. मला पाहिजे.
मी ब्रश वगैरे केला आणि चहासाठी वेट करतो. चहाला की मस्त चहा वगैरे घेऊ आणि खाली पण जायचं आपल्याला, थोडंफार काही काम आहे. जरा म्हणजे ती कमान वगैरे आहे ना, त्याचा फ्लेक्स लावायचा आहे. ठीक आहे, आणि आपल्याला खाली पण जायचं आहे, कारण मला दुकानावर जायचं आहे, त्यासाठी चहा वगैरे घेऊ, मस्त फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून. मस्त ऊन आलेलं आहे. ये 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 धर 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 धर.
अले बाबू, अले बाबू.
1 minute later.
चहा आलेला आहे, ठीक आहे, चहा पितो. आणि पोहे पण होते, पण माझ्या टायमिंग माझ्यापर्यंत येऊस तोपर्यंत संपलेले. मग आता मावशी परत पोहे बनवते, मग ते चहा वगैरे घेतो, नाश्ता करतो आणि मग खाली जाऊयात आपण. <laughs> जायचं ना आधी खाली, ते फ्लॅक्स लावून येतो ना आम्ही. बाकी मला आंघोळ पण करायची होती, पण मी माझी बॅग इकडे आणलेली नाही आहे फ्लॅटवर, खालच्या घरीच बॅग आहे. मग आणि हे बघा तसाच अवतार माझा, आता ह्या अवतारमध्येच मी जाणार आहे, म्हणजे पण गाडीवर जाणार आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, असा मला अवतार घेऊन जाणार आहे. इकडं पोह्याची तयारी चालू आहे, माव पोहे करते मस्त. हा काय हा हे फ्लॅग्स आपल्याला लावायचे खाली कमांसाठी, ठीक आहे. म्हणजे खाली मांडव टाकलं ना तिकडं, गायकवाड अँड मोरे. तर आता आपण जाऊयात, मी नाश्ता करतो.
पूर्ण दाखव की.
हम्म? पुरा दाखवू?
पूर्ण दाखव. हा.
ठीक. हा फ्लॅक्स लावायचा आपल्याला खाली. दोन काय आहेत मला माहित नाही, कारण एकच लावायचे.
तोच आहे वाटतं, आपण खाली ते दोनच आहे.
दोन आहेत ना. नाश्ता करतो, मग जाऊ आपण खाली, ठीक आहे.
हा.
मी नाश्ता केला. तो नाश्ता आलेला आहे फायनली आपला, आणि मी घेऊन आतमध्ये आलो बेडरूममध्ये, कारण बाहेर इतका कालवा आहे, त्यामध्ये आधीच माझं डोकं दुखतंय, किन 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 नसती, त्यामुळं निवांत इकडे बसून खातो पोहे. आता नाश्ता वगैरे करूयात आपण आणि त्यानंतर खाली जातो. ती दोरी वगैरे का काहीतरी आणायचं आहे, कारण ते मांडवसाठी मी जसं की मी म्हटलं आपल्याला ते कमानचा फ्लॅक्स लावायचं आहे, ठीक आहे, त्यासाठी आपल्याला दोरी लागेल. तर चला नाश्ता करतो आणि जातो. आता जस्ट मी नाश्ता करतो आणि ते फ्लॅक्स लावण्यासाठी आलेले आहेत, म्हणजे काय काय थोडंफार मॅट वगैरे टाकायचे खाली. हा काय
चांगलं म्हणजे तुम्ही खरंच म्हणता ना, खरंच चांगलं विश्वास ठेवा माझ्यावर, नाही काय ते.
बरं ठीक आहे.
काय सीन झाला आता?
नको तिला
अजून एक जादू की मैंने जादू से निकाला है.
खा गं, तू खायचं असलं खा गं.
खा नाही वाटत. चालू काय
की बाय म्हणून कुणालाच नको द्या इकडं.
बाय नाही खात पारले.
नाही खात.
बायला गुड्डे आवडतो, मला आवडे आवडतो.
चल चल की, चल घे की बाळाला.
त्याला गोंधळ कशात नव्हती.
गोंधळ सो गायज, आत्ता आम्ही चाललेलो आहे खाली, ठीक आहे. म्हणजे आंघोळ वगैरे तर काय केलं नाही मी, जसं की म्हटलं माझी बॅग खालीच आहे. आणि मग आता खालच्या घरी जाणार, तिकडे आंघोळ वगैरे करणार, मस्त फ्रेश होणार, मग दुकानावर जाणार आणि तिकडे येऊन तिकडनं आल्यानंतर मग हे लोक सगळे संध्याकाळी म्हणजे दुपारीच खाली येणार आहेत आणि संध्याकाळी मग यांच्यासोबतच मी इकडं वर सुद्धा येणार आहे. सो चला मग आता जाऊयात आपण आणि आपल्याला बाळाला पण न्यायचं आहे सोबत. चलो, चावी घेतो मी. चावी मलाच माहिती कुठे हे, कुठे चावी?
येडा पोरा.
कुठे?
खाली बघ ना तिथं आता चावी पडली होती.
चैन लाव त्याची, चैन लाव. यो कोण चालले चल गाडीवर.
ए बाबू इकडे बघ.
औषध.
टोपी काढते.
बरं ठीक आहे, देते लगेच.
धर बाबा.
ए सुभा, ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ दे.
काय? बाय बाय करा.
ज्वारीचं घेतलंय, गव्हाचं.
बाय नित्यांश.
Bye
Bye
bye.
bye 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 bye.
bye.
ए औषध कुठे बाय बाय कर कपरी.
गोल्या गोल्या.
Bye bye.
ए ऋषी, माऊला
हा
आणि ज्याच्याला सारखं खोकला असलं तर आपण नेलंय माहिती.
मला ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ द्यायला सांगितलं तिकडल्या घरी.
हा सांग, घेतले ना तू पीठ?
ज्वारीचंच घेतलं फक्त, गव्हाचं पण घ्यायला लाव.
हा ते दे. हा घे.
चला मी सांगू सर देतो.
आणि
हॅलो.
वरतून लावलं.
बाय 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 जा जा जा.
बाय बाय. आत्या गेल्या तू.
आतू गेली फिरायला.
आत्या
बाय बाय करा चला इकडे.
अगं ते मॅच ते देवाचं टाळ्या वाजवत. ते बी देव आहे तिथं.
ते वरती हे बघून का जय बाप्पा करताय.
जा जा ते फिरायला चल तुला.
आत्या.
तो तिकडं चल म्हणतंय ते त्याला
हा, लिफ्ट लिफ्ट माहिती त्याला सगळं.
चला.
जा. झिरोला जायचं काय?
हा झिरोला झिरोला.
Bye
Bye bye.
Bye bye. अरे कसतंय का तुला इथं?
One eternity later.
तो 1000 टाकलेत. तर आता आम्ही ATM मध्ये कॅश काढण्यासाठी आलो होतो, तर 10,000 अमाऊंट काढायची होती, ठीक आहे. तर याने 1000 रुपये टाकले तिकडे आणि मग ते एवढे लवकर 1000 रुपये आले, पण आले बघा 1000 रुपये काढले तरी फक्त 1000 तिकडे लिहिलं होतं.
आता नाव काढू ना.
9 काढ आता.
तरी म्हणलं नोटा मोजून झालं. तू त्या तरी वाटलं 1000 रुपये त्यांनी मोजलं.
ठीक आहे, चला आता कॅश घेऊ, घरी जाऊ, जेवण वगैरे करणार आहे आणि लगेच मी येणार आहे दुकानावर. चला. येस, नसन गेलं तू वॉन्ट रिसिप्टला. चला आता जाऊ घरी, जेवण करतो आणि मग दुकानावर जातो.
2,000 years later.
Swati माऊली आहे काय रे? सोनं माऊली ऍड झाली.
सोनीला केलं का? सोनीला.
काय?
सोनीला ऍड केलं का?
नाही नाही.
काय ग?
सो गाईज, आता जस्ट आम्ही जेवण केलं. यांचं तर अगोदर झालं होतं जेवण, मी आता जेवण केलं आणि आता आम्ही चाललोय खाली. कुठं?
खेळायला गार्डन मध्ये.
गार्डनमध्ये खेळायला चाललो आम्ही.
हो.
चलो.
मी शिड्यांमध्ये आवी देतो मार गात होतो.
शिट यार, ब्लॉक माझा चालू पाहिजे होता.
नाही, मला लागलं नाही, पण तू काळे दादा पडला, पाडला, तुला पाडणार.
आत्ता आहे ना, मी वर म्हणजे लिफ्ट पर्यंत गेलो होतो, पण ह्या लोकांनी मला परत वडून वडून परत खाली आणले की थोडं पकडापकडी खेळायचं.
तुला भूत दिसतात ना? तुला भूत दिसणार ना दादा?
हा, कोण म्हणलं?
तूच बोलला होतास एकदा टेरेस वरती.
हा, दिसतंय तर खरं, इथं पण आहे. लागलं काय? लागलं वाटतं ते गुडघ्याला बघ. हे आपलंच कालवा आहे बरं का सोसायटीमध्ये. हे बघा, पूर्ण सोसायटी भाई साहब शांत आहे.
ई नाही माझी.
चावी हरवली यांच्याकडनं गाईस, खालच्या घराची.
हरवली नाही, पण सोबत सोबत आणली.
सोबत
मध्ये
सोबत आणलं.
जर्किंग मध्ये.
आता तुम्ही येणार, तुम्ही अचानक सांगता भयानक.
जायचं ना चावी द्यायला ट्रिप्सी.
यायचं का? ट्रिप्सी जमल का तुला? पण ही जाडी आहे.
चला.
बघ शुभांगी.
घ्या तुम्ही. आता आम्ही तर चाललेलो आहे खाली, बरोबर? आणि आजोबांना माहिती सुद्धा नाहीये की असा असा सीन झालेला आहे.
हा, हे धर गं भाऊ, केस सारखं होणार मला पण.
म्हणजे खालच्या घराची चावी जी आहे तीही जी आहे इकडे घेऊन आलेली आहे, ठीक आहे.
हा?
आणि जर आजोबांना कळलं तर फुल राडा घालतील ते. त्यामुळे आम्ही सांगितलेलं नाहीये की चावी खालच्या घराची जी चावी ती इकडे चाललेली आहे. आणि आता मामाला ती आम्ही द्यायला चाललोय रात्री 12:30 वाजता.
म्हणजे तिथं ठेवायची होती का चावी? मग मग तू ते म्हणते का सांगायचं नाही?
सो चला. हा, ते नव्हतं सांगायचं की चावी इकडे आली.
हा, खाल्ला असता मी शिल.
चलो.
वरच्या घराची चावी कुठे आहे?
खालच्या घरात असेल ना ती. सो फायनली आम्ही कार्यालयामध्ये पोहोचलेलो आहेत. आत्ता तयारी बघतोय सगळी. हे बघा, इकडं सगळी तयारी चालू आहे. हा हॉल आहे असा पूर्ण मोठा. हे बघा इकडं. तर आतमध्ये जाऊ आपण, तयारी बघू कुठपर्यंत आली, काय काय तयारी चाललेली. चलो. जरा मागं जातो म्हणजे व्यवस्थित तुम्हाला दिसेल सगळं. आत्ता जरा अंधार आहे इकडे, लाईट नाही लावलेली, त्यामुळं इतकं व्यवस्थित क्लिअर नाही येणार. गाईज, आम्ही जाऊन आलेलो आहे फायनली. आत्ता तुम्हाला मी टाईम बी सांगतो किती वाजलेले आहेत. 1 वाजलेला आत्ता, ठीक आहे. चला.